प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत शेतामध्ये आणि VSTचं 932 DI असलेले इंजिन हे tractor आपण पाहतो शेतीतल्या अंतर्गत मशागतीसाठी. स्पेशल जर विचार करायचा झाला तर जपानीज टेक्नॉलॉजीनं बनलेलं हे पॉवरफुल इंजिन आहे. 3 सिलेंडर ज्याच्यात वापरले गेलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी आजपर्यंत आपण VST ब्रँडचं जे पाहतोय तर कम्फर्टच्या दृष्टीनं अतिशय शेतकऱ्याला उपयुक्त अशा गोष्टी ह्या तयार केलेल्या आहेत. 12 स्पीडचा सिंक्रोमाइज गिअरबॉक्स याला दिलेला आहे. 9+3 लो हाय मीडियम अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. महत्त्वाचे 3 PTO ज्याला ह्याला दिलेले आहेत ते की 540 असेल, 1000 असेल आणि रिव्हर्स PTO separate याला क्लचसुद्धा याच्यामध्ये येतो. आणि हे सगळं करत असताना डुअल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग महत्त्वाची, कारण की शेतामध्ये या सगळ्या गोष्टी हँडल करताना हे गरजेचं आहे. आणि डुअल पॉवर याला वेगवेगळे सिलेंडर सुद्धा वापरण्यात आलेले आहेत. ब्रेक म्हणू शकतो आपण तर ते ऑइल ब्रेक याच्यात वापरण्यात आलेले आहेत.
नमस्कार, मी संगीता अजित मिरगणे. आपलं डीलरशिपचं नाव आहे कृषीतंत्र ॲग्रो एजन्सीज. ही मागील 2017पासून आपण VST शक्ती कंपनीसोबत कार्यरत आहोत. ही आपली जी कंपनी आहे ही 18 HP ट्रॅक्टरपासून पूर्ण हायर HPपर्यंत आपण त्याच्यामध्ये tractor आहेत. त्याच्यामध्ये कस्टमरचा, शेतकऱ्यांचा विश्वास VST बाबतीत असा आहे की हा एक गरिबांचा tractor म्हणून ओळखला जातो. म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्हाला लो मेंटेनन्समध्ये आम्ही ह्याच्यामध्ये काम करू शकतो.
मार्केटचा विचार करायचा झाला तर 1250 एवढं वेट लिफ्टिंग, हाय वेट जे आहे तर ते उचलण्याची ताकदसुद्धा या मॉडेलमध्ये VSTची आपल्याला पाहायला मिळते. ड्राय एअर क्लीनर आहेत, त्याच्यानंतर नॉईज, व्हायब्रेशन असेल किंवा हीट असेल या सगळ्या गोष्टीचा इथं लक्ष दिलेलं आहे. म्हणजे शेतात काम करत असताना व्हायब्रेट होऊ नये, शेतकऱ्याला जास्त त्रास होऊ नये, जास्त हीटसुद्धा होऊ नये आणि आवाज जो काही शेतकऱ्याला इरिटेट करतो तर त्या आवाजसुद्धा कमी करण्याचं काम या मॉडेलमध्ये VSTनं केलं आहे. त्याचबरोबर सस्पेन्शन म्हणा, ॲडजस्टेबल सीट असेल, या सगळ्या गोष्टी कम्फर्टच्या दृष्टीनं VSTनं सगळ्या गोष्टीचं लक्ष दिलं आहे. याच्यात 2 व्हील आणि 4 व्हील अशा पद्धतीचे 2 मॉडेल अवेलेबल आहेत.
मी विष्णू श्रीरंग काशीद, राहणार पिंपळगाव. मी पहिला बैलानं शेती करीत होतो. नंतर मी VSTचा 27 HPचा tractor घेतला. तिथनं पुन्हा त्या ट्रॅक्टरनं जरा उद्योग उरकाना म्हणून 932 घेतला. माझे पैशाची बी भरपूर बचत झाली. मी बैल बैल चालवित होतो तेव्हा माझ्याकडं काहीच म्हणजे उपलब्ध नव्हतं. आता जवळजवळ मी बरंच डेव्हलप केलं आहे. VST 27चा एक आहे, 932चा एक आहे. या ट्रॅक्टरमध्ये शिरल्यापासून बरंच डेव्हलप केलं आहे.
शेतकरी बांधवांना याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर जवळच्या एखाद्या डीलरशिपकडे तुम्ही येऊ शकता आणि या सगळ्या गोष्टी अनुभवू शकता.